Bhadgaon तालुक्यातील आमडदे रस्त्याच्या दुतर्फा खोल चाऱ्या खोदून ते पाणी राज्यमार्ग येथे छोट्या पाईपातून निघते. त्यामुळे शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचते. सदरचे पाणी सुरळीत निचरा होण्यासाठी राज्यमार्गाच्या ठिकाणी मोठ्या मोरीचे कामकाज होऊन थेट गिरणा नदीपर्यंत खोल चारीचे खोदकाम करण्यात यावे व शेती पिकांचे नुकसान भरपाई तात्काळ मिळावी. दरवर्षी स्वखर्चाने JCB मजूर लावून पाणी शेतकरी काढतो. सगळा भुर्दंड शेतकऱ्यालाच सहन करावा लागतो. सदर ठिकाणी योग्य उपाययोजना न झाल्यास थेट आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासन, तहसीलदार, जिल्हाधिकारी व मुख्यमंत्री यांना लेखी पत्राद्वारे दिला आहे.
आम्ही काय करायचं साहेब? आम्ही आता याच्यासाठी आमचं शेतात लाख लाख, 2-2 लाख रुपये खर्च केले आम्ही शेतांना. तुम्ही तो एरंड रस्त्याचे दोन दोन तीन तीन सहा तिथे मोऱ्या टाकायला लावल्या तुम्हाला आम्ही, तुम्ही टाकल्या नाही. किती सहा बोलायचं तुम्हाला? आता इथे आत्महत्या करायची का आम्ही? का आत्महत्या करायची? तुम्ही शेत बघून घ्या, पाणी बघून घ्या तुम्ही शेतांमध्ये. तुम्ही बघून घ्या ना, एक सहा बघून घ्या तुम्ही. त्यांना बोलावा तुम्ही, तहसीलदार मॅडमांना बोलावून घ्या. तर आम्ही करायचं काय? हे पाणी आहे का मजा आहे? हे पाणी आहे का? किती हाल करू आम्ही इथं? किती हाल करायचे? आमच्या शेतामध्ये 4-4, 5-5 लाख रुपये टाकून जर उत्पन्न येत नाही साहेब, तर आम्ही काय करायचं? त्या एरंडो रस्ता जर मोरी नाही केली साहेब तुम्ही, तर आम्ही आत्महत्या करू तिथे. त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही राहिला. आता आमचं क्षेत्र पिकतच नाही काहीच. आम्ही करायचं काय? खायचं काय? आम्ही करून नाही खायचं, मग करायचं काय? तुम्ही 10 लोकांना बोलवून घ्या, तुमचे साहेब येत नाही इथं. आम्ही करायचं काय तिथं? सरकार जर उपाययोजना नाही केले शासनाने, तर आम्ही इथे आंदोलन करू. एक तर काही ना काही करू. एक तर तात्काळ उपाय करा साहेब, नाही तर आम्हाला मोरी करून द्या. धन्यवाद करतो आम्ही तुमचे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.